महायुती सरकारचा, शेतकऱ्यांना शिव्या देणाऱ्या सरकारचा.
अरे भाजप सरकारचं करायचं काय? तानाजी पंताचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. जय भवानी, जय भवानी.
बबनराव लोणीकरचा बाप कोण?
शेतकऱ्याशिवाय दुसरा कोण?
भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय?
अरे या बोबड्याचं करायचं काय? अरे या बोबड्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी!
शेतकरी विरोधी भाजप सरकारचं करायचं काय? बबनराव लोणीकरचं करायचं काय?
अरे बोबड्याचं करायचं काय? अरे बोबड्याचं करायचं काय? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी! जय भवानी!
आज भाजप आमदार बबन लोणीकर यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जोडे मारो आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. या जगाचा बाप, या देशाचा बाप खरा जर कोण असेल तो शेतकरी आहे. या शेतकऱ्याबद्दल, आया बहिणीबद्दल असं बेताल वक्तव्य करणाऱ्या बबन लोणीकरला हा आंदोलनाच्या माध्यमातून चोप देण्याला आलेला आहे. त्यानं समस्त महिला बांधवाची व शेतकऱ्याची जाहीररित्या नाक घासून शिवाजी महाराज समोर माफी मागावी, अन्यथा यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन शिवसेना पक्षाच्या वतीनं करण्यात येणार आहे.